नमस्कार. बघा, लाडकी बहीण योजनेचे पैसे आले की नाही हे तुम्ही आता तुमच्या रजिस्टर नंबरहून रजिस्टर मोबाईल नंबरवर कॉल करून, म्हणजे या नंबरवर Miss call देऊन तुम्ही चेक करून घेऊ शकता. बघा, जर तुमचं अकाउंट एस बी आयमध्ये असेल तर या नंबरला तुम्ही Miss call देऊन तुमचे पैसे जमा झाले की नाही चेक करू शकता. जर तुमचं अकाउंट एच डी एफ सीमध्ये असेल तर या नंबरला Miss call द्या. I C I सीमध्ये असेल तर या किंवा या नंबरला Miss call द्या. तसेच इतर बँकांमध्ये असतील तर खाली इथे नंबर दिलेले आहेत, त्या नंबरला तुम्ही Miss call देऊ शकता. बघा, इथे ॲक्सिस बँक आहे, पंजाब नॅशनल बँक आहे, सर्व बँकांचे इथे नंबर दिलेले आहेत. युनियन बँक आहे, कॅनरा बँक आहे. मात्र अट एक आहे की या बँकेसोबत तुमचे आधार लिंक असलेले पाहिजे. काय पाहिजे? आधार लिंक असणे बंधनकारक आहे. आधार लिंक नसेल तर ते पैसे तुमच्या या बँकेत जमा होणार नाही. तुमचं ज्या बँकेला आधार लिंक आहे त्याच बँकेत तुमचे पैसे जमा होणार आहेत, हे इथे लक्षात घेण्याजोगी गोष्ट आहे. बघा, खाली आणखी कोणत्या बँक आहेत बघा. बघा, एवढ्या बँकांचे इथे नंबर दिलेले आहेत. या सर्व या बँकापैकी तुमची कुठलीही बँक असेल तर या नंबरवर तुम्ही Miss call देऊन तुमचं बॅलन्स चेक करू शकता. एवढाच व्हिडिओ होता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.